Five, four, three, two, one.
हा ना, मी कशा तरी लागलं होती.
बावन्नावे मालेगाव तालुका विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन श्री सी सी साबळे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती मालेगाव यांचे हस्ते करण्यात आले. दोन दिवसीय मालेगाव तालुका विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन विद्या विकास इंटरनॅशनल स्कूल, भयगाव येथे करण्यात आले आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आहे. याप्रसंगी गट शिक्षणाधिकारी टी के गोंगडे यांनी प्रास्ताविक केले. तालुका विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष प्रशांत पाटील यांनी विज्ञान प्रदर्शनाची माहिती दिली. संस्थेचे चेअरमन प्रसाद पेठकर यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत केंद्र सरकारच्या विज्ञानविषयक उपक्रमांची माहिती दिली. राज्य विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष दिनेश पवार यांनी राज्य विज्ञान संघाचे विज्ञान उपक्रम माहिती देत विज्ञान अध्यापक संघाचे कामकाज कौतुक केले. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटक सी सी साबळे यांनी प्रदर्शनाचे उद्घाटन जाहीर केले. याप्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी साहेबराव निकम, विशाल धांडे, अध्यापक संघाचे अध्यक्ष प्रशांत पाटील, कार्याध्यक्ष एस बी ठोके, कार्यवाहक खलील उर रेहमान, जितेंद्र शिरोडे, जिल्हा विज्ञान अध्यापक संघाचे कार्याध्यक्ष किरण पगार, उपाध्यक्ष संजय मगर, विद्यालयाचे प्राचार्य दिलीप कांदळकर, श्री कोमलसिंग पाटील, सरचिटणीस सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ आघार खुर्दही उपस्थित होते. या विज्ञान प्रदर्शनात एकशे एकतीस शाळांनी सहभाग नोंदवत एकशे त्रेपन्न विद्यार्थी उपकरणांची मांडणी करण्यात आली आहे.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. हाथों में वीणा, मुख पर मुस्कान, हंस वाहन कमर पर रहती है विराजमान. संपूर्ण सृष्टि में इन्हीं से है सुख, समृद्धि और ज्ञान. स्वर, संगीत और ज्ञान की देवी को प्रणाम. After igniting the lamp of goddess, the lamp of knowledge, let's move forward in our program.
मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे.
दीर्घ अनुभव आणि उल्लेखनीय योगदान लक्षात घेता आम्ही विद्याविकास इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन माननीय श्री प्रसादजी पेटकर सर यांना या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निवडण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच माननीय दिनेश पवार सर यांनाही आपण अध्यक्ष म्हणून निवडीचा मान दिला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम निश्चितच यशस्वी आणि प्रेरणादायी ठरेल. आता मी या सर्वांना
मालेगाव यांचा सत्कार श्री दिलीप कांदलकर सर करीत आहात.
व्हिडिओ घेताय का? व्हिडिओ घेताय का? हो. एक मिनिट सर, तुम्ही फोटो घेतला असता, व्हिडिओ दिला असता व्यवस्थित. ओके.
यानंतर आदरणीय टीके घोंगडे सर यांचा सत्कार करण्यासाठी मी प्रशांत पाटील सर, आदरणीय प्रशांत पाटील सर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय टीके घोंगडे सर, गट शिक्षण अधिकारी यांचा सत्कार करण्यात यावा.
सर, तुम्ही फोटो घ्या, मी व्हिडिओ देतो.
वेट सर, एक मिनिट, व्हिडिओ पण कलेक्ट करतोय. ओके, ठीक आहे.
यानंतर आदरणीय एस ए निकम सर यांचा सत्कार करण्यासाठी मी जितू शिरोडे सर यांना विनंती करतो. आदरणीय जितू शिरोडे, हा, शिक्षण विस्तार अधिकारी मालेगाव, एस ए निकम यांचा सत्कार करण्यासाठी मी आदरणीय जितू शिरोडे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. S A Nikam.
नक्कीच. ओके.
यानंतर मी विशाल धांडे सर यांचा, आदरणीय विशाल धांडे सर यांचा सत्कार करण्यासाठी आदरणीय पवन पगारे सर यांना विनंती करतो की त्यांनी विशाल धांडे सर यांचा सत्कार करण्यात यावा. शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय विशाल धांडे सर.
ओके.
यानंतर मी आदरणीय दिनेश पवार सर यांचा सत्कार करण्यासाठी एस बी आदरणीय एस बी ठोके सर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय दिनेश पवार सर यांचा सत्कार करण्यात यावा.
डन.
यानंतर कार्याध्यक्ष नाशिक जिल्हा आदरणीय किरण पगार सर यांचा सत्कार करण्यासाठी मी महेश बागड सर यांना विनंती करतो. आदरणीय किरण माऊली पगार यांचा सत्कार करण्यासाठी मी महेश बागड सर यांना विनंती करतो. यानंतरचे सत्कारार्थी आदरणीय संजय मगर सर यांचा सत्कार करण्यासाठी मी गजाला मॅम यांना विनंती करतो. आदरणीय गजाला मॅम यांनी त्यांचा सत्कार करण्यात यावा. आदरणीय संजय मगर सर, उपाध्यक्ष नाशिक जिल्हा विज्ञान अध्यापक संघ.
मॅम तिकून जा. ओके.
मी सर्व मान्यवरांना स्थानापन्न होण्यासाठी विनंती.
सन्माननीय सोनस, सन्माननीय श्री बी एम पाटील केंद्र प्रमुख सोनस, प्रशांतजी भांडारकर सन्माननीय केंद्र प्रमुख पाट पाटणे, सन्माननीय श्री ओमसिंग दीक्षित, इंद्रसेन दीक्षित केंद्र प्रमुख अजंग, सन्माननीय श्री दीपक हिरे केंद्र प्रमुख दाभाडी, सन्माननीय श्री सुरेश पाटील केंद्र प्रमुख झोडगे, सन्माननीय श्री बी बी बावा चिखलोळ, सन्माननीय श्री ठाकरे सर केंद्र प्रमुख द्याने.
येऊ दे.
ओके.
यानंतर आमच्या तालुक्यातील सर्वात ज्येष्ठ व्यक्तिमत्व, आमच्या तालुक्यातील सर्वात राजकारणाची दिशा पलटवणारं व्यक्तिमत्व, आमच्या सर्वांचे भीष्माचार्य म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो ते माजी मुख्याध्यापक, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक कोमल नाना या ठिकाणी उपस्थित आहेत.
ओके.
सन्माननीय श्री साबळे साहेबांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते नानांना त्यांनी सत्कार द्यावा.
Okay. एक मिनिट सर.
नाना या पुढे या.
सर एक मिनिट. Okay done. Okay.
यानंतर नाही म्हटलं तरी
ओके.
पडद्यामागची उदार कोण पुण्य त्यांचा होईन सेवेकन जिही द्वंद्वाधिक दुराविले, या सर्व कार्यक्रमाची धुरा अंगावर घेतलेली असताना सुद्धा स्वतःला मात्र बाजूला ठेवण्याचं काम जर कोणी व्यक्तिमत्व करत असेल निश्चितच तो माणूस अभिमानास्पद आणि कौतुकास्पद असतो. असं असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे मित्रवर्य जे स्वतःहून नकार देत असतात, तरी मी या ठिकाणी विनंती करतो प्रशांत पाटील, विजय डोके, महेश बागड, आपण विज्ञान अध्यापक संघातील दोन तीन जणांनी आपलेच मित्र सन्माननीय प्रसादजी पेटकर यांचा सत्कार करावा.
ओके.
तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी त्या उद्घाटन कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले अध्यक्ष, खरं तर अध्यक्ष कोण याचा अजून फैसला मला वाटतं बाकी आहे. त्यामुळं आजचे अध्यक्ष माननीय दिनेश पवार सर आणि आजचे सह अध्यक्ष माननीय प्रसाद पेटकर सर, तसेच किरण पगार सर, संजय मगर सर आणि आज ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे पार पडत आहे ते आमच्या पंचायत समिती शिक्षण विभागाचे
गट शिक्षण अधिकारी घोंगडे सर आणि पूर्ण सगळे विस्तार अधिकारी, सर्व केंद्र प्रमुख आणि घोंगडे सरांची पूर्ण टीम, तसेच इथे उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे शिक्षक आणि पालक असतील तर ते सर्व पालक, तुम्हाला मला खरं तर या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर इथले जे विद्यार्थी आहेत यांची उपस्थिती पाहून आणि त्यातही खास करून उर्दू माध्यमाच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती मला वैयक्तिकरित्या खूप समाधानाची बाब आहे की आपली उपस्थिती खूप चांगल्या प्रकारची आहे. तर त्या सर्व उर्दू विद्यार्थी उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांचे, त्यांच्या शाळांचे व त्यांच्या शिक्षकांचे मी विशेष अभिनंदन करेन या ठिकाणी. आणि जसं आपण विज्ञान प्रदर्शन सरांनी सांगितलं की विज्ञान प्रदर्शन हा वैज्ञानिक मूल्य आपल्या जीवनामध्ये रुजवण्यासाठी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण या वयामध्ये जर ही मूल्य विकसित झाली आणि हा दृष्टिकोन विकसित झाला तर या प्रदर्शनातूनच उद्याचे आपले संशोधक किंवा शास्त्रज्ञ जे असतील ते तयार होतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बावन्नव्या तालुका विज्ञान प्रदर्शनासाठी इथं जमलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मोठे बंधू आदरणीय प्रसाद भाऊ पेटकर, दुसरे बंधू दिनेशजी पवार सर राज्याध्यक्ष आणि स्टेजवरील सर्व डिग्निटीज. मित्रांनो, समोर बसलेले माझे मित्र, विज्ञान शिक्षक बंधू भगिनी आणि चिमुकले शास्त्रज्ञांनो, खरं तर हा विज्ञान मेळावा एक उत्साह देऊन जातो. आता साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे एकमेव हा उपक्रम आहे की जो इथं ज्यांनी रोपटं लावलं ते साक्षीदार आहेत. विज्ञान शिक्षक एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण, ज्ञानाची देवाणघेवाण या माध्यमातून होत असते. परंतु गेल्या काही वर्षांपासून कोविडमुळे जी मरगळ आली होती ती झटकून प्रथमतः आजच्या समोरची संख्या बघून खूप हायसं वाटतं. मित्रांनो, मी थोडक्यात आजच्या विज्ञान प्रदर्शनाची बदललेली रूपरेखा तुमच्या समोर ठेवतोय. या अगोदर जे गट होते ते काही गट कमी झालेले आहेत. यामध्ये एक ते पाच उपकरण विद्यार्थ्यांचं ते फक्त आपण तालुका स्तरावर ठेवत आहोत. सहा ते आठ प्राथमिक आणि माध्यमिक, प्राथमिक म्हणजे सहावी सातवी असेल किंवा माध्यमिक सहा ते आठ हा एक गट आहे. विद्यार्थ्यांसाठी दोन गट हे परीक्षणासाठी असतील, मात्र शिक्षकांसाठी एक ते आठ हा संपूर्ण एक गट आहे, नऊ ते बारा हा एक गट आहे. आणि ज्या शाळांना अधिकृत लॅब परिचर किंवा सहाय्यक या पोस्ट आहेत, या त्यांचं परीक्षण होणार आहे. जिल्ह्याहून आलेल्या डायरेक्शन प्रमाणे इथं जिल्ह्याचे पदाधिकारी कार्याध्यक्ष किरण पगार सर, उपाध्यक्ष संजय मगार सर आणि एकूणच जिल्ह्याच्या निदर्शनाप्रमाणे आपण या वर्षाचं मार्ग विज्ञान प्रदर्शन घेत आहोत. यामध्ये लोकसंख्या शिक्षण हा आपण या वर्षापासून जिल्हा जिल्हा नाही नागपूर संस्थेकडनं आलेल्या निर्देशनाप्रमाणे हा आपण बंद केलेला आहे. मित्रांनो, दोन दिवस आपण हे प्रदर्शन आयोजित केलेलं असतं. हे दोन दिवस संपूर्ण थांबायचं आहे. मी या अनुषंगाने सांगू इच्छितो की पवार सरांनी जी परंपरा आखून दिली ती परत एकदा आपण जागी करू आणि उद्या बक्षीस समारंभानंतरच प्रत्येकाला रिलिंग ऑर्डर आणि सर्टिफिकेट मिळणार आहे. इथं तुमचा टेबल रिकामा दिसला तर आम्ही सॉरी म्हणणार, त्यांचं प्रमाणपत्र आम्ही नाही मिळणार त्यांना. म्हणून सर्वांना विनंती की तुम्ही दोन दिवस इथं थांबायचंय, दोन दिवस आनंद घ्यायचाय. ज्यांनी उपकरणं आणले त्यांनी इतरही उपकरणं बघायचे, वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगत आपण हे दोन दिवस आनंद घेऊया. परंतु इथं काही पाचवीचे पण विद्यार्थी आलेले आहेत, त्यांनी त्यांना आम्ही उपकरण मांडण्याची संधी दिलेली आहे, कारण या चिमुकल्यांची विज्ञानाची प्रेरणा महत्वाची आमच्यासाठी, म्हणून त्यांना एंट्री दिली आहे. तिसरा विद्यार्थी असेल, चौथा असेल, त्यांनाही आम्ही प्रदर्शनाच्या अनुषंगाने संधी देत आहोत. एकूणच दोन दिवसाच्या विज्ञान प्रदर्शनासाठी मालेगाव तालुका विज्ञान अध्यापक संघाकडनं मी सर्वांना शुभेच्छा देतो. नक्कीच आपलं प्रेझेंटेशन तुम्ही चांगल्या प्रकारे कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर मित्रांनो, सायन्स आता जे तुमचं एक्झिबिशन होतंय याच्यामध्ये पुरस्कार ज्यांना मिळतील त्यांना मिळतील, ते परीक्षक त्यांच्या त्यांच्या त्या याचे मेरिट्स बघतील आणि पुरस्कार देतील. पण ज्यांना पुरस्कार मिळणार नाही त्यांच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवू, कारण त्यांनी प्रयत्न केले. जाताना या शाळेची जेव्हा नीव टाकली त्यावेळेला दिनेश सर आम्ही अटल बिहारी वाजपेयींची कविता लावलेली समोर, कोशिश करने वालों की हार नहीं होती. आणि प्रयत्न केला तर शंभर टक्के सगळं यश मिळतच. आणि मग एखाद्या मार्गा एखाद्या माणसाला शंभर टक्के मिळाले आणि एखाद्या माणसाला पंचावन्न टक्के मिळाले म्हणून तो कमी नसतो. त्यामुळे ज्यांना पुरस्कार मिळणार नाही त्यांनी पुढच्या वेळेला प्रयत्न करा. तरी पण तुम्ही कौतुकास पात्र आहात, कारण तुम्ही याच्यामध्ये प्रयत्न केले आणि म्हणून तुमचं खास अभिनंदन सर.
ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका शिक्षण क्षेत्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करीत आहे असे घोंगडे साहेब, त्यांना साथ देणारे विस्तार शिक्षण विस्तार अधिकारी निकम साहेब, दांडे साहेब, पटेल साहेब, संपूर्ण शिक्षण विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख, त्याचबरोबर या तालुक्यामध्ये जवळजवळ गेल्या पंचवीस वर्षापासनं विज्ञान अध्यापक संघ या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करीत आहे. या विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष प्रशांत पाटील, त्याचबरोबर कार्याध्यक्ष ठोके सर, कार्यवाहक खलील सर, शिरोडे सर आणि जिल्हा स्तरावर मालेगावचं नेतृत्व करणारे किरण पगार सर, संजय मगर सर. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या उपस्थितीमुळे या विज्ञान यात्रेला जे महत्त्व आलंय असे माझे सगळे विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे माझे सर्व प्राथमिक, माध्यमिक विभागातील आणि उच्च माध्यमिक विभागातील सर्व विज्ञान शिक्षक, भूगोल शिक्षक, गणित शिक्षक आणि इतर शिक्षक बंधू भगिनींनो, मला आठवतं की जवळजवळ एकोणीसशे नव्याण्णव साली घोंगडे साहेब या तालुक्यामध्ये त्याच्या आधी विज्ञान प्रदर्शन एका पिशवीमध्ये व्हायची आणि त्या पिशवीमध्ये होत असताना कुठेतरी विज्ञान प्रदर्शन होऊन जायचं आणि ते विज्ञान प्रदर्शन ठराविक शाळांना निमंत्रण दिल्यानंतर ठराविकांचेच बक्षिसं वर जायचे जिल्हा स्तरावर. आणि त्या ठिकाणी आप यहाँ पे धूप में बैठे हैं, आप इधर आ जाइए, छाव में बैठिए. ये सामने वाले सब बच्चे आइए, सब छाव में बैठ जाइए.
तीन विद्यार्थी, त्या तीन विद्यार्थ्यांचा सत्कार सन्माननीय साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यातील पहिला विद्यार्थी आहे श्री जयदीप झालटे, विकास हायस्कूल टिंगरे. ये पुढे. त्याच्यानंतर दुसरी विद्यार्थिनी आहे सिया बलदेव बच्छाव, विद्याविकास इंटरनॅशनल स्कूल. आणि तिसरी विद्यार्थी आहे डॉली अमोल महाले, उज्ज्वल प्राथमिक विद्यालय सोयगाव.
मालेगाव तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या संयुक्त सहकार्याने आज आपण हे बावन्नावे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. आज आपल्याला आपल्या तालुक्याचे आणि आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री माननीय भुसे साहेब, नामदार भुसे साहेब आवर्जून आपल्याला भेटीसाठी या ठिकाणी येणारच होते, परंतु काही अपय अपरिहार्य कार्य कारणांमुळे एक त्यांना येता आलं नाही. असो, त्यांच्या पश्चात आणि त्यांच्या प्रेरणेने आपल्याला त्यांनी आपल्याला सर्व शुभेच्छा दिलेल्याच आहेत. तर या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष पेटकर सर, तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय गट विकास अधिकारी साबळे साहेब, विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष जिल्हा जिल्ह्याचे कार्यकारी मंडळ, तसंच तुमचे नियमित सहकार्याला पुढे असतात असे आपले पवार सर आहेत, अरुण माऊली आहेत, किरण माऊली आहेत, अरुण माऊली चाललं सॉरी, माध्यमिक शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, सर्व प्राथमिकचे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, विद्यार्थी, माझे केंद्रप्रमुख आहेत, माझे सहकारी विस्तार अधिकारी. बांधवांनो, मला सगळ्यांचंच नाव घ्यायला आवडतं, कुणाचं राहून गेलं तर राग मानू नये.
This is an earth- earthquake detector. Uh, this is used in those areas where the earthquake is, the percentage of earthquake is more. In this project, I have used a battery, switch, bulb, nut bolt and safety pin. When the surface moves or shakes, the nut bolt touches the safety pin and the bulb glows. This indicates that the earthquake is coming and uh, so this is a windmill which uh, used to generate electricity, and the uh, the whole lights are generating from glowing from this.
भूकंप सूचक.
नमस्कार सर, आम्ही कैला राजस्थान शिक्षक प्रसारक मंडळ कैलारा काबरा माध्यमिक विद्यालय. माझे नाव विवेक विजय खेरनार. प्रणव. आम्ही भूकंप सूचक यंत्र बनवलेले आहे. एकवीस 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 एकवीसव्या शत शतकापासून विज्ञान तंत्रज्ञानाच्या विज्ञान तं तंत्रज्ञानाच्या एक
बेटा बेटा एक्सप्लेन कर काय नेमकं
थोडक्यात सांग काय नुसतं.
सर, हे भू भूकंप भूकंप सूचक यंत्र हे
काय आहे.
भूकंप येतो ना तर म्हणजे शहरामध्ये भूकंप येतो ना, म्हणजे आता
भूकंप
भूकंप आल्याने काय होईल ते सांग सगळ्यात महत्वाचं.
मागच्या महिन्यात भूकंप
कसं
सर, भूकंप आहे
आल्याने
काय कळेल,
भू सर हे
तडे म्हणजे घरा घरे कोसळतात.
कसं काय कळेल,
ते कळणार कसं आहे तुम्हाला?
कसं काय कळणार?
सर, हे जमीन हादरते.
सेन्सर लावले सर, विद्युत सेन्सर आहे, त्याच्याने आपण काय म्हणजे वरती व्हायब्रेशन
हां,
सर, जमीन हादरले ना तेव्हा लगेच
याच्याने काय होतं, जमिनीला थरथरपणे होईल आणि वरती नाही म्हणजे जमिनीत म्हणजे हे होईल थरथर.
आणि मग तुम्हाला घर वर बांधावं लागेल का
जमीन जमिनीमध्ये
जमिनीमध्ये?
हो, आणि वरती तडी
अच्छा
हो
म्हणजे घराला वरचा भाग सापडत नाही.
हो, मॅग्नेटिक फ्लोअरमध्ये
अच्छा, कंपन लहरीमुळे ते होणार तुमचं म्हणणं,
हो,
हो.
व्हायब्रेशनमुळे.
व्हायब्रेशनमुळे.
गुड.
Afternoon, sir. I am Alfiya Nikhat from Mother Ramnath.
Mother Ramnath.
हमने ज्योमेट्रिक पार्क बनाया है. इसमें ज्योमेट्री बॉक्स के सब शेप्स हैं.
Types of angles.
Types of
In in which standard you learn? कौन से कक्षा में आप है?
कौन से स्टैंडर्ड में आप?
आप नाइन.
नाइन्थ में, okay. I can saw a tangent, secant. So
Hello sir, good afternoon. Myself Parth Rajendra Kashve from Standard ten, representing L Y S Academy C B S E. Good afternoon, everyone. Myself Sarthak Shewale from class ten. We are glad to present our uh, present our model, which is the carbon clear, uh, the, the solution to the vehicular air pollution. As we know that the in our uh, in our time the biggest problem of the air pollution has been taken. Uh, from this project we are uh, from the smoke we absorb this into smoke absorber, which give which passes uh, the smoke uh, through the our connected tunnels, which filters the uh, carbon dioxide into filter uh, into carbon particles, which give, which makes it
Clean.
Okay, okay.
Our project name is sir Carbon Clear.
Vehicle pollution.
Uh, here we sir uh, attach a sensor from which when our vehicles get in capture unit, then our sensor.
What is the limit of this this pipe? He, he absorbed this uh, particle, carbon particles.
Uh, smoke sir.
Okay. But uh, what is the range? How many kilometers? One unit?
Sir, uh, that includes in our uh, project, sir. Uh, in uh, this we included vacuum. The power of vacuum.
Yes, yes, I know that, but there is the range. How much area is covered? How much area is covered?
It is depend on uh, it is depend on uh, it is depend on uh, on how many how many large scale we have developed that project and it, on.